नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे गुजरात राज्यातील जुनागड या ठिकाणी, जे आहे सौराष्ट्र विभागामध्ये. मित्रांनो, इथे आहे सर्वात उंच पर्वत, म्हणजेच गुजरातमधलं सर्वात उंच पर्वत आणि त्या पर्वताच्या शिखरावर असलेलं सर्वात उंचावरचं दत्तगुरूंचं मंदिर. आणि त्याच्याचबरोबर आपण पाहणार आहोत जैन धर्मियांचं तीर्थक्षेत्र म्हणजेच भगवान नेमिनाथांचं मंदिर. चला तर मग वेळ न घालवता आता व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, सकाळचे पाच वाजलेत आणि आपण आहोत जुनागड रेल्वे स्टेशनवरती. मी आलो सुरतमधून. सुरतमधून काल सहा वाजता ट्रेन होती, तिने सकाळी आपल्याला इथे पोहोचवलं आहे जुनागड रेल्वे स्टेशनला. आणि इथून आपल्याला जायचं रेल्वे स्टेशनच्या बाहेर. बाहेर गेल्यावर आपल्याला रिक्षा पकडायची आहे गिरनार तलेटीची, म्हणजेच गिरनार पायथ्याजवळची. डायरेक्ट तुम्हाला इथून रिक्षा घेऊन जाईल गिरनार पर्वताच्या पायथ्याजवळ. आणि हा जो समोर तुम्हाला दिसतोय ना, हा आहे जुनागडचा प्रवेशद्वार, म्हणजेच सरदार प्रवेशद्वार. हे बघा, जो जुनागड किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे. याच्या आतमध्येच जुनागड किल्लासुद्धा आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि एक वाव आहे स्टेपवेल, ती सुद्धा तुम्ही आतमध्ये जाऊन बघू शकता. चला मित्रांनो, आता आपण चाललोय गिरनार तलेटीकडे, म्हणजेच गिरनारच्या पायथ्याजवळ. इथून फक्त पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि पन्नास रुपये तिकीट आहे रात्र असल्यामुळे. जर तुम्ही दिवसाचे जाणार असाल तर तुमच्याकडून वीस ते तीस रुपयाचं तिकीट घेतलं जाईल. तुमच्याकडे जर स्वतःची तुमची गाडी असेल तर तुमची गाडी पूर्ण पायथ्यापर्यंत जाऊ शकते. पार्किंगसुद्धा तिथे अवेलेबल आहे. जर नसेल तर तुम्हाला रिक्षाच हाच एक ऑप्शन आहे. चला आता आपण पोहोचलो आहे गिरनार तलेटी म्हणजेच गिरनारच्या पायथ्याजवळ. आणि इथं आल्यावर आपल्याला पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे काठी घ्यायची आहे. मित्रांनो, पन्नास रुपयाची काठी घेत इथे घ्यायची. पुन्हा जर तुम्ही दिलीत ती काठी तर तुम्हाला तीस रुपये रिटर्न केले जातील, म्हणजे वीस रुपये भाडं आहे दिवसभराचं, तुम्ही वापराल तेवढं, आणि मग तीस रुपये तुमचे रिटर्न केले जातात. पन्नास रुपये पहिले घेतात ॲडव्हान्समध्ये. आणि इथूनच आता आपल्याला वरती जायचं आहे, आपली बॅग वगैरे चेक केली जाईल. हे बघा, हे जैन लोक पण तुम्हाला भरपूर बघायला भेटेल, कारण की जैन मुख्य म्हणजे हे जैन लोकांचं तीर्थक्षेत्र आहे, जे इसवी सन दीडशेमधलं आहे, एकशे पन्नासमधलं हे ठिकाण आहे. म्हणजे दोन हजार पकडा, तब्बल दोन हजार वर्षापूर्वीचं हे ठिकाण आहे. चला आता आपली इथे बॅग चेक केली जाईल आणि याच्यानंतर जाणार आहोत आपण आतमध्ये. हा मेन गेट आहे, म्हणजे वरती जाण्यासाठी इथे आपली बॅग वगैरे चेक केली जाते आणि त्याच्यानंतरच आपल्याला आतमध्ये सोडलं जातं. प्लॅस्टिक not allowed, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं प्लॅस्टिक तुम्ही घेऊन येऊ नका.
ह्या ज्या समोर तुम्हाला लाईट्स दिसत ना, हा आपला रस्ता आहे. असाच आपल्याला वरती वरती जायचा आहे. हा पूर्ण रस्त्याला ह्या लोकांनी लाईट्स लावलेत, कारण की रात्रीचा सुद्धा प्रवास केला जातो. आता आम्ही वरती चढतोय ना, तरीसुद्धा ख-, वरून खालती लोकं येतात. म्हणजे ज्यांनी संध्याकाळचा किंवा रात्रीचा प्रवास केला ते दर्शन घेऊन आता खाली उतरतात. म्हणजे आता सकाळचे साडेपाच पावणे सहा झालेत आणि आम्ही वरती चाललोय आणि काही लोकं वरून खाली येतात. मला असं वाटतं तुम्ही रात्रीचं सुद्धा वरती जाऊन दर्शन घेऊ शकता. फक्त लिफ्ट वगैरे रोपवेने तुम्हाला प्रवास करता येणार नाही, ती सातच्या नंतरच चालू होते असं मी ऐकलं आहे. आता मित्रांनो सकाळ झाले आणि मी पोहोचलो आहे जे जैन धर्मियांचं जे प्रमुख तीर्थक्षेत्र आहे त्या तीर्थक्षेत्रावर. पहिलं तुम्हाला जैन लोकांचंच हे मंदिरं दिसणार आहेत, जिथे नेमिनाथ भगवानांचं हजारो वर्षापूर्वीचे मंदिर आहे. हे बघा, हे जैन धर्मियांचं जे पहिलं तीर्थक्षेत्र आहे ना त्याचा हा भाग आहे. याच्यानंतर आपल्याला अंबिका मातेचं मंदिर लागणार आहे आणि तिसऱ्या टप्प्यात आपण म्हणजे शेवटला आपण पाहणार आहोत दत्तगुरूंचं मंदिर. या भागामध्ये बाहेरून तुम्ही शूट करू शकता, पण मंदिरात जाऊन कोणताही फोटो किंवा व्हिडिओ बनवू शकत नाही, त्यामुळे मी तुम्हाला बाहेरूनच दाखवतोय. आणि थोडेसे म्हणजे सकाळ काळोख असल्यामुळे तुम्हाला एवढंच बघायला भेटणार नाही का भैरवदादा मंदिर. हे बघा, हे जैन आहे मंदिरांचंच आहे, नेमिनाथ भगवान की पहिली ट्रॅक. हे बघा, हे सर्व त्यांचंच आहे आणि त्यांचे म्हणजे जैन धर्मियांचे साधू तुम्हाला रात्रभर तुम्हाला प्रवास करताना दिसतील, जे पूजा वगैरे करायला येतात. हे बघा, वस्तुपालनू मंदिर हे सुद्धा जैन धर्मियांचंच आहे. ही जैनांसाठी सर्वात पवित्र क्षेत्रांपैकी एक आहे आणि जिथे बावीसवे तीर्थकार होते भगवान नेमिनाथ यांनी सर्वज्ञान प्राप्त केले होते आणि त्यांच्यानंतर पाचशे तेहतीस ज्ञानी ऋषींनी निर्वाण प्राप्त केले होते. म्हणून हे जैन लोकांसाठी सर्वात पवित्र ठिकाणापैकी एक हे ठिकाण आहे. हे सर्व तुम्हाला मंदिरं दिसतात ना, ती सर्व जैन धर्मीयांचीच आहेत. आणि स थोडंसं पुढं आल्यावर आपल्याला एक मंदिर लागतं जे गिरनारी मातेचं मंदिर आहे. बघा, जय श्री गोमुख गंगा गिरनारी दर्शन. याच्या आतमध्ये सुद्धा आपण जाऊन व्हिडिओ काढू शकत नाही, कारण की फक्त बाहेरूनच अलाउड आहे, आतमध्ये कोणालाच फोटोशूट वगैरे करून देत नाहीत. मित्रांनो, मस्तपैकी सूर्योदय झाला आहे आणि आपण चाललो आहे आता अंबे मातेच्या मंदिराकडे. तुम्हाला जर लिफ्टची भीती वाटत असेल किंवा दहा हजार पायऱ्या तुम्हाला चढता येत नसतील तर तुमच्यासाठी हे बघा, हे पालखीसारखे आहे, दोन लोकं तुम्हाला उचलून इथपर्यंत घेऊन येऊ शकतात. फक्त फी जास्त आहे, पाच सहा हजार असेल कदाचित, कारण की दहा हजार पायऱ्या चढायच्या ताकद पण तेवढीच लागते. हा जो समोर तुम्हाला दिसतोय ना तो रोपवे आहे, जो खालून वरती येण्यासाठी फक्त दहा मिनिटाचाच अंतर म्हणजे वेळ लागतो. आणि पायऱ्या च चढून जर तुम्ही आलात तर दत्तगुरूंच्या मंदिरापर्यंत पोहोचेपर्यंत तुम्हाला परफेक्ट तीन तास लागतात. म्हणजे सहा वाजता निघालात तर नऊ वाजता तुम्ही तिथे पोहोचू शकतात. म्हणजे तुमच्या चालण्यावर आहे, जास्त टाइमपास केला तर अजून जास्त वेळ लागेल.
आणि रोपवेने आलात तर तुम्हाला फक्त दहा मिनिटाच्या आत इथपर्यंत येता येईल. जे पूर्ण जाता येत नाही दत्तगुरूंच्या मंदिरापर्यंत, हे आंबेमातेचं मंदिर आहे ना तिथपर्यंतच तुम्हाला येता येतं. त्याच्या पुढे सुद्धा तुम्हाला हजार दोन हजार पायऱ्या तुम्हाला चढाव्याच लागतात. चला आता आपण पुढच्या बाजूला जाऊ. मित्रांनो इथूनच पुढे आपल्याला आता जायचं आहे मंदिराकडे, म्हणजे दत्तगुरूंच्या मंदिराकडे. आणि हा समोर तुम्हाला एवढा जबरदस्त व्ह्यू दिसतोय ना, मस्तपैकी सूर्योदय झालाय आणि त्याच्या समोरची जी टेकडी दिसते बाजूलाच आहे त्याच्या, ती आहे दत्तगुरूंचं मंदिर. इथून खाली उतरावं लागतं आपल्याला, कारण की आपण जेवढं वरती चढून आलो ना तेवढाच डोंगर खाली उतरून पुन्हा वरती चढावं लागतं. चला मित्रांनो, सकाळ सकाळ होती म्हणून मी काही खाल्लं नव्हतं. इथं आल्यावर तुम्हाला जे पाहिजे ते खायला भेटेल. म्हणजे व्हेजमध्ये हे भेळ वगैरे आहे, भुंगरा बटाटा बोलतात ह्याला, म्हणजे नळी आणि बटाटा एकत्र करून खायचा, त्या नळीमध्ये बटाटा टाकून खायचा. असं भरपूर लोक मित्रांनो आलेत माझ्याबरोबर, एवढी लोकं होती ना वरती चढायला, म्हणजे एवढा कालोख असून सुद्धा तीन तासाचा अंतर ह्यांनी कापून वरती आलेत. म्हणजे विचार करा की किती वाजता ही लोकं निघालेत. मित्रांनो इथे काही घेतलं ना तरी पन्नास रुपये डिश आहे, म्हणजे छोटीशी डिश मी घेतोय चणे, जे तुम्हाला पन्नास रुपयात भेटणार आहेत. चला मित्रांनो, इथून आपल्याला आता जायचं आहे दत्तगुरूंच्या मंदिराकडे. त्याच्या अगोदर आपल्याला लागणार आहे गोरखनाथांचं मंदिर, जे छोटंसं मंदिर आहे. इथून आपण जे इथून खाली उतरलो आहे तिथून थोडंसं वरती चढल्यावर म्हणजे टोकावरतीच गोरखनाथ भगवानांचं मंदिर आहे. मित्रांनो girnar parvat इतका जुना आहे की गिरनार पर्वताचा उल्लेख इसवी सन सुमारे दोनशे पन्नासमध्ये केला होता. अशोकांचा जो चौदा प्रमुख शिलालेख होते त्या शिलालेखात या गिरनारचा उल्लेख केला आहे, ज्यामध्ये भारताच्या गुजरात राज्यातील सौराष्ट्राच्या द्वीपकल्पातील जुनागड शहराचा याच्यामध्ये उल्लेख आहे. आणि बाहेरच्या म्हणजे छोट्या इमारतीमध्ये असलेल्या एका मोठ्या दगडावर हे कोरले गेले आहे. मित्रांनो गिरनारचं मूळ नाव होतं पूर्वी गिरनारायण, त्याचा अपभ्रंश होऊन त्याला आता गिरनार असे म्हटले जाते. आणि याच्यावरती पूर्ण पर्वतावरती तुम्हाला अंबामाता, गोरखनाथ भगवान, नेमिनाथ भगवान, दत्तगुरूंचं आणि कालिका मातेचं मंदिर तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आता आपण पोहोचलो आहे नेमिनाथ भगवानांच्या मंदिराजवळ आणि इथूनच आपल्याला खाली उतरायचं आहे. जिथे हे बघा, हे समोर तुम्हाला दिसतं, इथून आपण आलो आहे जिथे अंबिका मातेचं मंदिर आहे, हे बघा. आणि त्याच्या शेजारी हा रोपवे, ह्या रोपवे इथपर्यंतच आहे, कारण की पुढपर्यंत येत नाही, कारण की लांबी भरपूर होईल, त्याच्यामुळे त्याला तिथपर्यंतच बनवण्यात आलं आहे. आणि याच्या पुढे पुढे आपल्याला पायऱ्या उतरून पुन्हा वरती चढाव्या लागतात. हे बघा, हे आहे गोरखनाथ भगवानांचं छोटंसं मंदिर आहे. आणि इथून आता आपल्याला जायचं आहे भगवान दत्तगुरूंच्या मंदिराकडे.
मी तुम्हाला कोणत्याही मंदिरात जाऊन कुठल्याही म्हणजे ब-, देवाचं मी फोटो वगैरे दाखवणार नाही, कारण की इथे अलाउड नाही आहे. त्यामुळे मी फक्त तुम्हाला हा प्रवास आणि मंदिरच फक्त बाहेरून दाखवणार आहे. कारण की इथं आल्यानंतर तुम्हाला एवढं जबरदस्त वाटणार आहे ना मित्रांनो, एवढं थंड वातावरण आहे आणि तुम्ही थोडंसंसुद्धा स्वेटर काढू शकत नाही, एवढा वारा सुटला आहे इथे आणि गार वातावरण आहे. हा जो समोरचा तुम्हाला टोक दिसतोय ना, तो आपला फायनल लोकेशन असणार आहे, डेस्टिनेशन, कारण की इथेच आपल्याला जायचं आहे मित्रांनो. म्हणजे आलोय तेवढंच आता हे बघा इथून खाली आपल्याला उतरायचं आहे. म्हणजे एवढं जबरदस्त वाटलं ना की एवढं चढून आलोय आणि पुन्हा तेवढंच खाली उतरायचं आहे. आणि जेवढं तुम्ही खाली उतराल ना तेवढंच पुन्हा वरती चढावं लागणार आहे. म्हणजे दहा दहा हजार पायऱ्यांपैकी तुम्हाला आता फक्त दोन तीन हजार पायऱ्या पायऱ्या बाकी आहेत. हे बघा इथपर्यंत आपण आता खाली आलो आहे आणि इथून आता आपल्याला ह्या टोकात जायचं आहे. हे छोटंसं मंदिर दिसतंय ना तिथे, छोटंसं नाही भरपूर मोठं आहे, कारण की लांबून आपण व्हिडिओ काढतोय त्यामुळे तुम्हाला छोटंसं दिसत असेल. एवढं अजून खाली उतरायचं आहे आपल्याला. आणि आजूबाजूचा व्ह्यू बघा जबरदस्त वाटतंय. इथे ग-, वरती मी तुम्हाला बोलवलं ना गोरखनाथांचं मंदिर, तिथून आपण आता खाली आलोय. आणि हा जो दरवाजा तुम्हाला दिसतोय ना, हा दत्तगुरूंच्या मंदिराकडे जाण्याचा हा मुख्य गेट आहे. बघा श्री दत्त गुरु दत्तात्रेय चरण पादुका, इथे पादुका आहेत दत्तगुरूंच्या. आणि इथे खाली तुम्हाला एक छोटासा आश्रम बघायला भेटेल. इथून राईट साईडला गेलात ना, हे खाली व्हाईट कलरचं दिसतंय ते दत्तगुरूंचा आश्रमच आहे. आणि इकडे पादुका ठेवल्यात ती जागा आहे. त्यामुळे आपण पहिले जाणार आहोत जिथे दत्तगुरूंचं छोटं मंदिर आहे, जे मी तुम्हाला दाखवलं होतं की टोकामध्ये कसं दिसतंय ते, तिथे आपण जाणार आहोत. मित्रांनो एवढं गार आहे ना की तुम्ही चप्पल म्हणजे प-, काय जे घातलेत ना तुमच्या पायात ते काढून तुम्ही चालूच शकत नाही. एवढा बर्फासारखा म्हणजे वातावरण आहे ते, एवढं गार लागते ना. आणि हे बघा इथपर्यंत आपण आलोय आणि इथून आपल्याला आता चप्पल काढून वरती जायचं आणि एवढं गार लागतंय ना पाय, म्हणजे असं वाटतं की दगडावर तुम्ही चालतच नाही, बर्फावरच चालतंय असं वाटतंय. चला आता आपल्याला इथे चप्पल काढून जायचं आहे मंदिराच्या दिशेने. मित्रांनो थोडंसंच अंतर राहिलं आहे आणि तुम्हाला मी फक्त बाहेरूनच मंदिर दाखवणार आहे. मी मगासपासून तुम्हाला सांगतोय की आतमध्ये अलाउड नाही आहे, फक्त बाहेरचंच तुम्ही शूट करू शकता. चला हे बघा, यांनी चप्पल काढल्याने एवढं गार लागतं याच्या पायाला ना. हे बघा मित्रांनो, तुम्हाला जर इथपर्यंत यायचं असेल तर तुम्हाला तीन तासाचा प्रवास हा कंपल्सरी करावाच लागणार आहे. चला आत्ता एक व्ह्यू घेऊ मस्तपैकी, कारण की मी आतमध्ये तुम्हाला दाखवणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही बाहेरूनच मस्तपैकी व्ह्यू घ्या. गिरनार पर्वतावर शेवटची टेकडी म्हणजे दत्तगुरूंच्या मंदिराच्या समोरून दिसणारा हा व्ह्यू आहे आणि हा समोरच तुम्हाला हा मंदिर दिसणार आहे. चला मी आता आतमध्ये जाऊन येतो.
मित्रांनो, आपण दर्शन घेतलं आहे आणि दर्शन घेतल्यानंतर आपण आलो आहे खालच्या बाजूला. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर जुनागड रेल्वे स्टेशन हा फायनल ऑप्शन आहे. बसने सुद्धा जुनागडला येऊ शकता तुम्ही, पण भरपूर वेळ लागेल, त्यामुळे तुम्हाला ट्रेन हा एकच ऑप्शन चांगला आहे. चला एकदा फायनल दर्शन घ्या. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. भरपूर मेहनत करून इथपर्यंत आलं मित्रांनो, मजा आली. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि धन्यवाद.